डेंजर होता.
पेनफुल होता, पेन
हो,
ते आम्हाला ते पाहिल्यावरही आम्हाला असं व्हायचं.
म्हणजे मी पण असे इंटरव्ह्यूज बघितलेत की आता स- समजा शाहरुखने या ह्याच्यासाठी असा गेटअप केला किंवा प्रोस्थेटिक मेकअप केला, तर ते आप- सांगत असतात आपल्याला, नवाज सांगत असतात की असं असं त्रास होतो, असं असं हे होतं. अ, पण ते मी खरंच खूप अनुभवलं आणि मला असं झालं, मला खरं तर चार दिवसांनी असं हे व्हायचं की माझ्या तोंडावर अजून आहे, मी काढल्यानंतर पण. आणि त्या मेकअप मुळे लेअर असायची, तर आउटडोअर सीन असले किंवा जरासे ड्रामॅटिक सीन असले तर ना घाम यायचा आतमध्ये मेकअपमुळे, तर तो इथे जमा व्हायचा. <laughs> तर तर तो खूप इचिंग व्हायचं, कारण ते रात्रभर तसाच आतल्या आत तो सुकून जायचा ना घाम.
इचिंग होतं, इचिंग होतं त्याने.
सो त्याच्यामुळे ते, आणि परत आपले केस वाढले तर तो काढताना कदाचित केसपुळी येईल का काय वगैरे, तर ते अडकून राहायचं हे पूर्ण. मग मला हे सगळं क्लीन करावं लागायचं, एवढे सगळे केस. सो खूप अ, पण मला खूप मज्जा आली हे सगळं करताना. रादर थोडेसे जेवायचे पण हाल झाले.
तिचा डोळा बंद असायचा, अर्धवट डोळा बंद
<laughs> हो, एक डोळा एक नाक.
डोळा, नाक
नागपुडी.
असायचा, नाक बंद होतं ते.
बंद, कंटिन्यू नाक.
पण मला खूप मज्जा आली हे करताना. आणि अं, पहिलं आमचं लुक टेस्ट झालं तेव्हा मी घाबरलेले, कारण मी फक्त पंधरा मिनिटं फोटो काढायला मेकअप ठेवला आणि तो असा निघतच नव्हता, चिटकत होता. मी म्हटलं मी नाही करणार आहे. <laughs> मी घाबरलेले. तर आमचे मेकअप दादा आहेत संजय सर म्हणून, सो ते म्हणाले की आप मुझ पे भरोसा रखो. मग नंतर झालं हळूहळू हळूहळू. आणि मग प्रॉब्लेम हाच असायचा की थोडंसं निघालं ना की ते पुन्हा एक अर्धा पाऊण तास लागायचा पुन्हा करण्यासाठी, ते तेवढं पोर्शन चिटकवण्यासाठी. मग कंटिन्युएशन मध्ये जर सीन असेल तर मग पुन्हा ती कंटिन्युटी मॅच करणं. पण आमचं मेकअप दादा खूपच भारी होते, मेकअपची जी सगळी टीम होती ती, त्यांनी खूपच भारी अ, ते केलं.
आणि पुरे मुळात मोटिवेशन ते पण होतं ना की ऍक्च्युअल मंगला मॅम ज्या आहेत, ऍक्च्युअल अटॅक झाल्यानंतर त्यांचा चेहरा तो खरा खरा आहे.
हो,
म्हणजे आपण मग ऍक्टर म्हणून ज्यावेळेला तुम्ही आपण विचार करतो ना, त्यावेळेला आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे शंभर टक्के असतं की हा आठ तासानंतर मेकअप उतरणार, आणि त्या मॅम ज्या आहेत त्या आयुष्य त्याच्यात काढताय. तर हा ऍक्टरसाठी म्हणून हा शंभर टक्के मोटिवेट हे असतो की अरे त्यांच्याकडे मी बघते आहे ते काय पद्धतीने ब- आयुष्याला फेस करतायत, माझ्यासाठी दहा बारा तासाचा फक्त प्रश्न आहे.
त्या दिवशी त्या म्युझिक लॉन्चला आल्या तेव्हाही आम्ही पहिल्यांदाच भेटलो त्यांना त्यावेळी. म्हणजे फोटो पाहिले होते, अपर्णाजीने दाखवले होते, पण त्यांना पाहिल्यावर आणि त्यांचं बोलणं ऐकल्यावर सगळेच इमोशनल झाले होते, सगळ्यांचे डोळे पाणावले होते. पण तरी ती बाई स्वतः रडत नव्हती, ती फायटर आहे, फायटर आहे.
ती आणि ती शी is a fighter यार, म- मला फारच तू कौतुक वाटलं, ते फायटर आहेत त्या बाई.
पण आपल्याला त्यांचे अनुभव ऐकताना पण कुठेतरी इमोशनल व्हायला हवं की कसं आयुष्य काढलं या बाईने. हे एखाद्याची विकृती एखाद्याचं आयुष्य बिघडवून टाकते सगळं. पण त्या म्हणजे खरंच फायटर स्ट्रॉंग आहेत त्या.
खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग.
हे आता त्या सत्तरी जवळ असतील ना, पण कमाल आहे, कमाल आहे.
हो सर.